Smart Ahmednagar News.
अहमदनगरमधील ज्येष्ठ नेते तथा विधान परिषदेचे माजी आमदार अरुणकाका जगताप यांचे निधन झाले. त्यांच्या निधनाने कार्यकर्ते, चाहते आणि राजकीय वर्तुळात शोककळा पसरलीय. माजी आमदार अरुणकाका जगताप नियमित तपासणीसाठी पुण्यात गेले असता त्यांना अचानक त्रास जाणवू लागला. त्यांची प्रकृती अचानक खालावल्याने त्यांना पुण्यातील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. उपचारादरम्यान त्यांचे दुःखद निधन झाले. अत्यंत मनमिळाऊ, शांत आणि संयमी स्वभाव असलेले माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्या निधनामुळे हळहळ व्यक्त होतीये. तर अहमदनगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांचे ते वडील होते. माननीय अरुणकाका जगताप यांचे राजकीय क्षेत्रासोबतच सर्व क्षेत्रातील व्यक्तींशी तसेच सर्व जाती धर्मातील लोकांशी घनिष्ठ असे संबंध होते. त्यांच्या अचानक जाण्याने त्यांचे चाहते, कार्यकर्ते, नातेवाईक, मित्रपरिवार यांना अश्रू अनावर झाले. उपसंपादक Shubhada Bhingardive, bureau report, smart Ahmednagar news.